चोपडा विधानसभा मतदारसंघ हा सन 2009पासून अनुसूचित जमातीसाठी राखीव करण्यात आलेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे की ह्या मतदारसंघामध्ये आदिवासी बहुल लोकसंख्येपैकी 70% लोकसंख्या आमच्या एकट्या कोळी समाजाची आहे आणि घटनादत्त अधिकार असताना आमच्या कोळी लोकांना अनुसूचित जमातीचे, टोकरे कोळी, STचे हे दाखले दिले जात नाहीत. हे दाखले दिले जावेत, सुलभ पद्धतीने दिले जावेत, यासाठी आम्ही प्रांत कार्यालयासमोर आदिवासी दिवस, क्रांती दिवसानिमित्त अन्नत्याग सत्याग्रह या ठिकाणी सुरू केलेला आहे. याआधीही आमच्या कोळी लोकांना अशा प्रांत कार्यालयांकडून सर्टिफिकेट दिलेले आहेत. त्यावेळेला ते दिले गेलेत, कुठल्या आधारावर दिले गेलेत आणि आता का देण्यात येत नाही, हा प्रश्नही आमच्या समाजाला पडलेला आहे. म्हणून आम्ही जिल्ह्याभरातील सर्व सामाजिक संघटना एकत्र येऊन 8 मे 2023 रोजी अंमळनेर प्रांत कार्यालयासमोर असाच अन्नत्याग सत्याग्रह केलेला होता आणि त्यावेळेला तेथील प्रांत साहेबांनी आमच्या कोळी लोकांना शेकडो STचे सर्टिफिकेट दिलेले होते. या ठिकाणी नवीन प्रांत कार्यालय स्थापन झाल्यानंतर शेकडो सर्टिफिकेट प्रलंबित आहेत, परंतु संबंधित विभागाकडून आमच्या लोकांना ते सर्टिफिकेट दिली जात नाही, टाळाटाळ केली जात आहे. आम्हाला कुठंतरी न्याय हक्काच्या मागणीसाठी आम्ही 9 तारखेपासून आदिवासी दिनानिमित्त या ठिकाणी अन्नत्याग सत्याग्रहाला बसलेलो आहोत. हा अन्नत्याग सत्याग्रह आणि विद्यार्थ्यांचा, शालेय शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू राहणार आहे. जोपर्यंत आम्हाला ही टोकरेकोडी सर्टिफिकेट मिळत नाही, तोपर्यंत आमचं हे अन्नत्याग सत्याग्रह सुरू राहील. आणि जर त्यांना द्यायचीच नसतील तर मी शेवटच्या टप्प्यात असं सांगेल की संबंधित विभागाने आणि त्या अधिकाऱ्यांनी माझ्या अंत्यसंस्काराची तयारी त्यांच्या या प्रांत कार्यालयाच्या आवारात करून ठेवावी, असं यावेळेला मी नमूद करू इच्छितो. धन्यवाद.